नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. तसेच हा दिवस मराठी गौरव दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. मराठी राज्यभाषा गौरव दिनानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळेने राबवलेले उत्कृष्ट असा उपक्रम म्हणजेच पुस्तक दिंडी व घरोघरी जाऊन मराठी शुभेच्छा पत्रक वाटप. हे शुभेच्छा पत्रक या विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने घरी बनवलेले आहे व सर्वांना परिसरात मराठी शुभेच्छा पत्रक वाटप केले. पुस्तक दिंडी काढली. या दिंडीने व या प्रभात फेरीने गावातील वातावरण आनंदमय आणि प्रसन्न झाले. या उपक्रमाचा, या महात्मा फुले शाळेने केलेल्या उपक्रमाचा सराहना ग्रामस्थांकडून केल्या जात आहे. आज आपण आलेलो आहोत महात्मा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळेमध्ये. या शाळेने मराठी मराठी भाषा मराठी भाषा दि दिनानिमित्त काढलेल्या प्रभात फेरीसाठी व मिरवणुकीसाठी आपण इथील प्राध्यापक सरांशी बोलू. सर, हे तुम्ही आजचा उपक्रम कशा प्रकारे राबवला?
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी. दरवर्षी हा दिवस आम्ही परिसरात रॅली काढून साजरा करत असतो. अलीकडेच आपल्या मराठी भाषेला आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळे आपल्या परिसरातील लोकांना मराठी भाषेबद्दल अजून आवड निर्माण व्हावी यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या विविध जे आपले संत होते, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, अशा विविध वेशभूषा करून आपल्या मराठी भाषेबद्दल लोकांना अधिक आवड, प्रेम निर्माण व्हावं यासाठी ही रॅली काढण्यात आली.
अरे, या रॅलीमध्ये आपण लहान लहान मुले अ, काही ग्रीटिंग्स घेऊन पण दिसत आहे, तर त्याचा उपयोग कशा प्रकारे केला?
हा शाळेचा एक उपक्रम असतो. या माध्यमातून लोकांना शाळेच्याबद्दल, आपल्या मराठी भाषेबद्दल जी काही आवड आहे ती अधिकाधिक निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांचे विविध उपक्रम परिसरातील लोकांना दिसावे आणि भाषेबद्दल त्यांना अलीकडे काय इंग्रजी भाषेचा जास्त जो ओघ वाढला तर तो या माध्यमातून आपल्याला मराठी शाळेकडे, मराठी भाषेकडे लोकांना वळवता येईल असा हा उपक्रम आहे.
या महात्मा ज्योतिबा फुले शाळेने राबवलेला उपक्रम, जसे स्वामी विवेकानंदांनी म्हटलेले होते की आपली संस्कृती व आपला धर्म जोपासणारा ध- धर्म जर आपण जोपासला तर आपण भारत देश आपला कधीही मागे येणार नाही. त्याचप्रमाणे इंग्रजी माध्यमाकडे वळणारे विद्यार्थी किंवा इंग्रजी माध्यमाकडे असलेला फोकस लक्षात घेता मराठी भाषा दिन हा आपण महात्मा ज्योतिबा फुले शा प्राथमिक शाळेने जो राबवला त्याबद्दल आसपासच्या परिसरातील सर्व नागरिकांचे व सर्वांचे खूप आनंदाचे असं वातावरण निर्माण झालेलं आहे व असेच उपक्रम हे प्राथमिक शाळा राबवणार यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ व प्राध्यापक सरांचे आभार मानू.
धन्यवाद सर. बरोबर आहे. आपण.
क्लॅप वाजवा क्लॅप. महात्मा ज्योतिबा फुले या शाळेच्या उत्कृष्ट अशा उपक्रमाची दखल आपल्या चॅनलद्वारे घेण्यात आली. त्यासाठी आपल्या चॅनलचे, आपल्या प्रेक्षकाचे व आपले स्वागत या विद्यार्थ्यांकडून उत्कृष्ट असे मराठीत बनवलेल्या शुभेच्छा पत्रकाद्वारे, सर्वोत्तम शुभेच्छा पत्रकाद्वारे आपल्या चॅनलचे स्वागत या विद्यार्थ्यांकडून घेण्यात आले. त्यासाठी आपण या महात्मा ज्योतिबा फुले शाळेच्या मुख्याध्यापक, प्राध्यापिका व प्राध्यापक प्राध्यापकगणांचे आभार मानू व या शाळेच्या व या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण परमेश्वराकडे मनोकामना मागतो व आपल्या मराठी दिनाच्या आपणा सर्वांना पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.